गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सर्वजण? कसं काय वातावरण झालेलं आहे आज? सगळीकडं आबाळ भरलेला आहे, सगळं आबाळ आलेलं आहे सगळीकडं. बघू शकता तुम्ही, हे बघा चिकचिकी होऊन गेलेली आहे. हे बघा पायरी दिसत असेल. रात्री पण झालं अडीच वाजता अशी चिकचिक बरं का, आणि आता पण तसलंच चालू आहे. कसलं बेकार वातावरण झाले, गच्च आबाळ भरलेला आहे सगळीकडं. आणखीन पण चिकचिक येते. तर आमच्यात नवीन मेंबर आलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा फुलं कशी पडलेली आहेत प्राजक्ताची. आणखीन झाडांवर आहे बघा, खूप मोठं झाड आहे. आम्ही राहायला आलो ना, ज्यावेळेस ह्या घरामध्ये राहायला आलो ना त्यावेळेस आम मी हे रोप लावलं होतं. ते बघा केवढं मोठं झाड झालेलं आहे, घराबरोबर गेलेलं आहे वरती. आणि दररोज असा सडा पडतो फुलांचा, मस्त असा पूर्ण अंगणात पडतो. आणि हे बघा गाई आणलेली आहे आम्ही. आली बघा अलीकडे, की आपण जवळ गेलं ना की लगेच अलीकडे येते ती. जाऊन पण दाखवते. खूप गरीब आहे बरं का, अजिबात हे नाही, हे बघा काहीच नाही अजिबात. आता पंधरा दिवस झाले बरं का आणलेली. तर आता ही गाय आणलेली आहे मी आईच्यातनं. काही झालं, दुधासाठी गाय हवी होती, त्यासाठी मग मी काय केलं, आईच्यातनंच घेऊन आले गाय. त्यांच्यात म्हशी वगैरे आहेत. मग म्हणलं गाई घेऊन या आपल्याला दुधाला ना, आम्ही गावरान गाईचंच दूध पितो. आणि इथं कसं आहे, आहेत बरं का जरशा गाया, पण शक्यतो आम्ही जरशा गायचं पित नाही, त्याच्यामुळे गावरान गायची सवय आहे ना आम्हाला. आमची पहिली होती, पण तिला लंपी झाल्यामुळं मी म्हणजे मरून गेली ती. एवढीच होती बघा, मोठी होती खूप. आणि आता गाईच नव्हती, नेमकी यायला झालेली आहे बघा. आता येईनच, तुम्हाला दाखवेल मी, आठ पंधरा दिवसांनी येईलच ती. आणि खूप गरीब आहे. आता आणली आहे, आता नवीन माणसाला हे करेल ती, म्हणजे मारेल वगैरे. ह्या गाया ज्या असतात ना त्या खूप अशा मारतात वगैरे असं होतं, सोडलं तर अशा पळतात जोराजोरात. तसं पण ह्या गाईच नाही, इतके गरीब आहे ना, अशी मी चारायला पण नेते इकडं बागाच्या कडेने धरून, आणि जवळ अशी धरून नेलं तरी अजिबात नाही, उलट भीती माणसांना ती असं. बघा पांढरी पत दिसतीये. काल धुवून काढली जरा तिला, मस्तपैकी साबण फिबन लावून ब्रशने घासून काढली. बघा केवढी मोठी आहे, एवढी मोठी गाई दिली बघा आईने मला.
दुधाला लागते मुलांना. त्यांच्यात म्हशी वगैरे आहेत, त्यांना सवय आहे म्हशीच्या दुधाची. आम्हाला म्हशीची पण जमत नाही, जर्शीची बी जमत नाही. पाऊस वगैरे येतोय, कपडे इथंच वाळायला घातली आणि कुटी वगैरे करून ठेवली. तर काय केलं ह्याच्यात आहे ना, कुठेच ठेवली करून सगळी. लाईटच जाते सारखी. रात्री लाईट गेलेली, आत्ता आली. आता ह्याची काय गॅरंटी नाही परत लाईट कधी येईन क जाईन, कधी येईल असं होतं. त्याच्यामुळे मी काय केलं, तिला दिवसभराची आपलं मकवान आहे आणायचं, दिवसभराची कुटी करून ठेवायची. आणि चिपाड टाकली नाही बघा, अशी टाकून हे करते चिपाड सगळी. खाती बरं का, पण नाचदूस होतं खूप. आणि कुटी केली ना म्हणजे भरपूर खाती. तर असं आपलं कॅरेट गम्याला नेऊन आहे ना त्याच्यापुढं टाकायचं. दाखवते कशी काय खाती. ती का नाही गबा गबा. तिला आई ना कशी असं रानात खायची सवय होती. आई अशी रानातच बांधायची, तिथंच पाणी पाजायचं, तिथंच खायला टाकायचं असं होतं. पण आता इथं आपल्या इथं बागा सगळी औषधं मारतात. मग औषधं मारत असल्यामुळं काय होतं, ते खात नाही, तर वास वगैरे येतो. कशी आता हे संध्याकाळची ह्यातलं अजून निम्मं टाकायचं आणि हडकलं तर पाऊस वगैरे नाही आलं तर मग चाराय न्यायची. अशी बागेत पण चरते. अशी बागेत वगैरे सगळीकडे आपण धरून चारलं ना, अजिबात वरती पाल्याला तोंड लावत नाही, काही नाही. अशी खाली हराळी खात खात जाते शेजन. तिला अशी रानातलीच खायची सवय आहे ना, त्याच्यामुळं लय बाहेर गरीब आहे. आमच्या मुलांना नाही दुधाची गावरान गाईची सवय. शेळीचं दूध म्हणलं तरी जमत होतं. शेळ्या होत्या ना त्यावेळेस मी दूध शेळ्यांचंच पाजायचे देवराजला. हर्षद पण प्यायचा, देवराज पण प्यायचा. आता शेळ्या पण विकून टाकल्या. आणि कसं आपण शेतकरी म्हणल्यावरती एखादी गाई असल्यावरती बरं असतं. कसं थोडं खायला प्यायला असलं की दुसरेच घेऊन जातात. त्यापेक्षा आपल्याच गुरांना हे केलं तर काय वाईट आहे, एक गाई सांभाळली तर असं आहे. आणि एक रान असतं आमचं मोकळं मकवानाला मुरघास वगैरे करून ठेवला. मी तुम्हाला नाही दाखवली बरं का पिशवी. मुरघास करून ठेवला तरी पाच सहा दिवस पाच सहा दिवस झालं मुरघास करून ठेवलं. एक पिशवी मोठी करून ठेवली. आणि आता परत मकवान टाकली की आणखीन एकदा करून ठेवायची एक पिशवी. म्हणजे काय होतं नेमकं आता यायला होईल ती आणि तिला नेमकं खायलाच काय नाही असं होणार आहे. मकवान पण संपत आलं. चला असू द्या. असा कोणाकोणाच्या तशी छान गावरान गाई आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सर्वांना.